गारगोटीत विजेचा शॉक बसून मंडळाच्या युवक कार्यकर्त्याचा मृत्यू, चार युवक जखमी. गारगोटीत सार्वजनिक गणेश मंडळाचा मंडप उभारत असताना व डिजिटल लावत असताना शेजारी असलेल्या विद्युत डीपीवरील तारेचा शॉक लागून झालेल्या दुर्घटनेत एका युवकाचा मृत्यू झाला, तर चार युवक जखमी झाले आहेत. अरुण रमेश वडर वय वर्ष वीस असे या मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. ही घटना शुक्रवारी रात्री दहाच्या सुमारास घडली. गारगोटी येथील शिवाजीनगर परिसरातील बस स्थानकाच्या समोर अष्टविनायक तरुण मंडळाचा मंडप उभारणीचे काम काल रात्री सुरू होते. शिवाय मंडळाच्या कार्यकर्त्यांचा फोटो असलेला मोठा डिजिटल फलक उभा करण्यासाठी युवकांनी गर्दी केली होती. रात्री दहा वाजता हा डिजिटल फलक लावत असताना अरुण वडर हा कार्यकर्ता शिडीवरून वर चढला होता, तर बाकीच्या चौघा जणांनी हा डिजिटल फलक हातात धरला होता. त्याच दरम्यान या फलकाच्या लोखंडी पट्टीचा स्पर्श शेजारील विद्युत डीपीवरील तारेला झाला आणि त्या तारेचा शॉक लागल्याने क्षणात हे पाचही जण खाली कोसळले. त्यानंतर मग काहींनी पुढे होऊन या जखमी पाच जणांना उपचारासाठी गा-, गारगोटी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान अरुण वडर याचा मृत्यू झाल्याचे घोषित करण्यात आले. तर श्रीधर दिलीप वडर वय वीस वर्ष, अमोल विलास सुतार वय तेवीस वर्ष, अविनाश बाळू भोपळे वय पस्तीस वर्ष व यश तानाजी शालबिद्रे वय वीस वर्ष, सर्व शिवाजीनगर गारगोटीत या चार जणांना कोल्हापूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद भुदरगड पोलिसात झाली आहे. सहयाद्री Liveसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.